नमस्कार. इंदू खूपच घाबरलेली असते, कारण गोपाळने ह्या श्रीकलाच्या वशमध्ये येऊन अधोक्षजला गायब केलेलं असतं, त्याला कुठेतरी उचलून नेलेलं असतं. दिग्रसकरांच्या वाड्यात खूपच मोठा गोंधळ उडालेला असतो. सगळेजण खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू, इंदू बाळा शांत हो, घाबरू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, कशी शांत होऊ? माझ्या आदूला कोणीतरी इथून घेऊन गेलंय आणि मी शांत राहायचं? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकू महाराज आता तरी काहीतरी करा, काहीतरी केलं ना तर बरं होईल, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्ही शांत राहाल काय? तुम्हाला काळजी करायची गरजच नाहीये वहिनी, सगळं व्यवस्थितच होईल, तुम्ही कशाला काळजी करताय? तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, ते काही नाही, तुम्ही माझ्या अधोक्षजला पहिल्यांदा माझ्या घरात आणा. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षजला जर का घरात आणायचं असेल ना तर माझ्यावरती विश्वास ठेवा. ती श्रीकला आहे ना, ती मुद्दामून सर्व नाटकं करते. अहो तुम्हाला नाही माहिती व्यंकू महाराज, ती काळी जादू करते, मला माहिती आहे ना. प्लीज प्लीज तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुझं परत सुरू झालं, तू श्रीकलावरती एवढा का रागराग करतेस? इंदू प्लीज स्वतःला सावर ना, सारखं आपलं श्रीकलाच्या बाबतीत तू असं का बोलतेस? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज मला सुद्धा हौस नाहीये श्रीकलाच्या बाबतीत असं काहीतरी बोलायची, पण काय करू, माझा सुद्धा नाईलाज होतोय ना. व्यंकू महाराज मी काही मुद्दामून करत नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, पुरे इंदू, तुझं जे काही चालू आहे ना ते पहिल्यांदा बंद कर, कारण या सर्व गोष्टींचा त्रास आहे ना मला होतोय. मी तुला किती वेळा सांगू इंदू, तुझं हे नाटकं आहेत ना बंद केलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषय ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच इंदू मोठ्या बाईंजवळ जाते आणि मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा, मोठ्या बाई मी काहीच खोटं बोलत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय विश्वास ठेवू? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्हाला असं नाही का वाटत की आपला अधोक्षज लवकरात लवकर घरी यावा म्हणून? जर का तुम्हाला असं वाटत असेल तरच मोठ्या बाई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंदू अगं तू मला सांगतेस खरी, पण खरोखर तुला विश्वास आहे का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, चल इंदू या टायमाला मी तुझ्यावरती विश्वास ठेवतो, पण लक्षात ठेव या वेळेला जर का तू चुकीची ठरलीस तर मात्र मी तुला माफ करणार नाही, तर मात्र मी तुझ्याशी बोलणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, चालेल व्यंकू महाराज चालेल, तुम्हाला असंच वाटतंय ना की मी खोटं बोलते, तर मी खोटं बोलत नाहीये व्यंकू महाराज, तुम्ही माझा उगाचच तिरस्कार करताय. व्यंकू महाराज, जरा तरी तुम्ही माझ्या बाजूने विचार करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस झालं, तुझ्यावरती विश्वास ठेवलाय ना. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज, आपण रात्रीच्या वेळेला श्रीकलाचा पाठलाग करूया, जेणेकरून श्रीकला नक्की कुठे जाते, काय काय करते ते आपल्याला कळेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झाली.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू, मी तुझ्यावरती विश्वास ठेवलाय ना, मग तू आता मला करून दाखव. जर का श्रीकला चुकीची नसली तर मात्र तुला श्रीकलेची माफी मागावीच लागेल. तेव्हा इंदू बोलते, तशी माझ्यावरती वेळच येणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा व्यंकू महाराज, तरी तुम्हाला त्या श्रीकलाचा आता खरा चेहरा पाहायला मिळणार.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू, तू एवढं श्रीकलाबद्दल बोलतेस पण बोलताना जरासुद्धा विचार करत नाहीयेस. इंदू, तू स्वतःच्या मनाला विचार, तू चुकीचं तर वागत नाहीयेस ना? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज, हा तुमचा गैरसमज आहे. जर का मी खरोखर चुकीचं वागत असती तर मी स्वतःला कधीच माफ करू शकली नसती. तुम्ही फक्त सांगितल्याप्रमाणे आज रात्री माझ्यासोबत चला, बाकी मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. इकडे श्रीकलेने मुद्दामून अधोक्षजला पोपटरावच्या इथे आणलेलं असतं. तेव्हा पोपटराव म्हणत असतो, त्या मोठ्या बाईच्या काळजाचा तुकडा आहे हा, यालाच मला उद्ध्वस्त करायचं आहे. याला जर का मारून टाकलं ना तर ती मोठी बाईसुद्धा हादरेल आणि ती इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर सुद्धा हादरेल. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही काळजीच करू नका, बाबा मी काय काय करते ना ते तुम्ही बघा, तुमचा तर बदला ही तुमची लेक घेणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, हो ग पोरी हो, तू दाखवलंच करून. तर इकडे श्रीकला घरी आलेली असते. त्यावेळेला गोपाळ श्रीकलेला म्हणतो, श्रीकला तुला माहिती तरी आहे का घरात काय घडलंय ते? अगं तू कुठे होतीस? त्यावेळेला श्रीकला म्हणते, मी माझ्या कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं अधोक्षज काल रात्रीपासून गायब झालाय. तेव्हा श्रीकला म्हणते, काय, अधोक्षज दादा गायब झालेत आणि मला हे माहिती सुद्धा नाही? तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना श्रीकला, पण आपल्याला त्यांना शोधलं पाहिजे. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही असं का बोलताय? अहो नक्कीच आपण त्यांना शोधूयाच. इंद्रायणी ताई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत. ही बहीण त्यांच्या अधोक्षज दादाला नक्कीच शोधून काढणार. तर इकडे व्यंकू महाराज म्हणत असतात, बघ इंदू विचार कर, कारण तू ज्या मुलीबद्दल एवढं वाईट साईड बोलते ती मुलगी मात्र तुझ्या नवऱ्याचा विचार करते. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मला आवडलं असतं जर का तिने मनापासून माझ्या नवऱ्याचा विचार केला असता तर, पण प्लीज प्लीज व्यंकू महाराज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तर इकडे रात्रीच्या वेळेला सगळेजण झोपलेले पाहून श्रीकला त्या पोपटरावच्या अडगळीच्या खोलीकडे जायला निघते तेव्हा मात्र सगळे दिग्रसकर तिचा पाठलाग करत असतात, पण तिला जराशी सुद्धा भनक लागलेली नसते. श्रीकला स्वतःशीच म्हणत असते, नाही ना या दिग्रसकरांना माझ्या वडिलांच्या पायाशी आणलं तर नावाची श्रीकला नाही मी. अजून या दिग्रसकरांना माहिती नाही श्रीकला काय काय करू शकते ती. आता तुम्ही बघाच, नाही ना हे दिग्रसकर माझ्या वडिलांच्या पायाशी आले तोपर्यंत मी गप्प बसणार. आणि श्रीकला त्या खोलीमध्ये शिरलेली असते तेव्हा व्यंकू महाराज सुद्धा बाहेरून बघत असतात, तर श्रीकला आणि पोपटराव बोलत असतात. अधोक्षज तिथेच निश्चित पडलेला असतो. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, बघितलत बघितलत का व्यंकू महाराज, स्वतःच्या मनाला विचारा, मी खोटं का बोलेन? व्यंकू महाराज, तुम्ही जे काही करत होतात, जे काही बोलत होतात ते आता तरी पटतंय का तुमच्या मनाला? मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही मात्र तुमच्या शिष्यावरती विश्वास नाही ठेवलात, तर तुम्ही तुमच्या लाडक्या सुनेवरती विश्वास ठेवलात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं असं काय करतेस? अगं ती जरी माझी सून असली तरी तू माझी मुलगी आहेस, अगं मी तुला मुलीचा दर्जा दिलाय. तेव्हा लगेच इंदू बोलते, तेव्हा तुमचा मुलीवरचा विश्वास कुठे गेला होता? आज तिचं सौभाग्य धोक्यात आहे. व्यंकू महाराज आता तुम्हीच उत्तर द्या, नक्की काय ठरवलंय तुम्ही? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू काळजी करू नकोस, तुझ्या अधोक्षजला काही होणार नाही, माझा शब्द आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज जाऊ देत, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही आणि या गोष्टीवरती तर मला वाद घालायचाच नाहीये, आत्ताच्या आता ही गोष्ट बंद करा. तेव्हा व्यंकू महाराज इंदूकडे बघत राहतात. तुम्हाला भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.